नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
चला आता, चला चला. चला.
नमस्कार, मी स्वरा मराठे, रासपा महिला जिल्हा अध्यक्ष. आज आमच्या खासदार साहेबाकडे एक भव्य दिव्य रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये प्रचंड महिलांचा प्रतिसाद होता आणि निश्चितच विजय आमच्या साहेबाचा आहे, ही घोषणा आम्ही आजपासूनच करतो.
त्या रॅलीला पाहून असं वाटतं, प्रत्येकाला वाटू लागलंय तेव्हा भांगे साहेबांचा हा विजय नक्कीच आहे, निश्चित झालेला आहे. की या पाठीमागची जी भूमिका आहे की लोकांना आता परिवर्तन पाहिजे. तेच तेच चेहरे पाहून लोक कंटाळलेले आहेत. महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढत आहे आणि शिक्षणाचं जे खाजगीकरण चालू आहे त्याच्यामुळे जनता भयभीत झालेली आहे. SC, ST, OBC असेल, याचं जे आरक्षण आहे हे टोटल धोक्यामध्ये आलेलं आहे. आज OBCचा पहिला नंबर असेल, उद्या SC समाज जर लागेल, STचा पण लागू शकते. आणि त्यातल्या त्यात पुन्हा विशेष म्हणजे लिंगायत समाजाचा जो एक अजेंडा आहे, तेव्हा लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता देण्यात यावी, हाही प्रश्न बऱ्याच वर्षापासून पेंडिंग ठेवण्यात आला. हे म्हणजे सरकारचं, मग कुठलंही सरकार का असेल, हे सरकार जे चालवतात त्यांना म्हणजे विकासाचे मुद्दे नकोच आहेत त्यांना. तुम्ही जर आज प्रत्येकाची मुलाखत पाहतात, विकासाच्या अजेंडावर कोणाचंही लक्ष नाही आहे. त्यांना फक्त त्यांनी हे केलं, त्यांनी तिकडे भ्रष्टाचार केला, ह्याने भ्रष्टाचार केला, ह्याच मुद्द्यावर ते एकमेकाशी भांडत आहेत. पण लोकांना नवीन काही तर परिवर्तन पाहिजे. तेच ते ऐकून लोक कंटाळले. चेहरे पाहून सुद्धा निव्वळ ते आपण जसं स्वयंपाकघरामध्ये इटलेलं वस्तू असते ना, बाहेर टाकून द्यावं, या उद्देशानं जनता आता त्यांना बाहेर फेकते की काय, अशी चर्चा टोटली देगलूर शहरामध्ये आज होत आहे. आणि अनेक तालुक्याच्या ठिकाणी हेच तुम्हाला चित्र दिसून येईल. प्रत्येक ठिकाणी भव्य दिव्य असे रॅली होत आहेत. एक जनतेच्या मनातला उद्रेक या रूपानं बाहेर येताना जे आम्ही पाहतो. लोकशाही आहे आपल्या देशामध्ये, लोकशाही मार्गानेच ह्या जे म्हणजे धनशक्तीचे जे लोक आहेत त्यांच्याकडे जे दांडनशाही चालू आहे, घराणेशाही चालू आहे, याला विरोध म्हणून सर्वसामान्य जनता ही आता रस्त्यावर उतरलेली आहे.
सर, आज रॅलीला तुमचे पदाधिकारी कोणते कोणते उपस्थित होते आज?
या रॅलीमध्ये आमचे क्षीरसमुद्राचे सरपंच आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष आनंदराव राजुरे आणि नागनाथराव कोकणे, हा रासपाचे जिल्हा उपाध्यक्ष हे होते आणि नांदेडहून खास म्हणजे महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा स्वरा मराठे हे खास करून नांदेडहून आले की बाबा ह्यांची जनतेतून कसा म्हणजे प्रतिसाद मिळतो. तर नांदेडमध्ये परवा एक रॅली झाली, त्या रॅलीमध्ये मी नव्हतो, त्या रॅलीमध्ये उलट जनतेनेच स्वतःहून रॅली काढली गेली. त्याच्यामध्ये जवळपास 400 ते 500 महिलाच होत्या, फक्त जेंट्स वेगळेच होते.
तर आता 20 तारखेला मतदान होणार आहे, तर तुमची निशाणी आणि तुमचं कितव्या नंबरला आहे ते लोकसभेचं सांगावं.
म्हणजे आता येत्या 20 तारखेला ज्या लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका होत आहेत, रासपाखाली मी निवडणूक लढवित आहे आणि जानकर साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकून म्हणजे मला हे पद दिलेलं आहे, उमेदवारी दिलेली आहे. तर त्याचं निशाणी आहे कल्टिवेटर, म्हणजे शेतकऱ्याचं जिव्हाळ्याचं, की कुठे तुम्ही म्हणजे ग्रामीण भागात जरी गेलात किंवा कल्टिवेटर हे म्हणलं की लगेच लक्षात यायला लागलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे 7 नंबर मतदान म्हणजे त्या मशीनवर 7व्या क्रमांकावर माझं नाव असून त्या नावापुढे आपण योग्य ते बटन दाबून जास्तीत जास्त प्रचंड मतांनी मला विजयी कराल हीच अपेक्षा आज मी 100% सांगू शकतो की आजच्या देगलूरच्या रॅलीतून मला जो प्रतिसाद मिळत आहे आणि आज शनिवार बाजार असल्यामुळं टोटल ग्रामीण भागातील लोक सुद्धा आजूबाजूला उभे राहून आम्हाला त्याचं म्हणजे त्या प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद देत होते. हे प्रत्येक कार्यकर्त्याला म्हणजे कार्यकर्त्यांना अभिमानास्पद असं वाटेल असं म्हणजे आजची ही मिरवणूक झालेली आहे. त्या अनुषंगानं मला वाटतं एखाद्या म्हणजे राष्ट्रीय पक्षाच्या म्हणजे जे कोणी मोठमोठे नेते आहेत त्यांना कदाचित त्यांच्या पोटामध्ये धडकी भरू शकते. ही पहिलीच वेळ आहे देगलूर शहरातली की बाबा मोठ्या पक्षांना धक्का देण्याची घटना परिवर्तनाच्या रूपाने आज समोर येत आहे आणि त्याला सुशिक्षित मंडळी, ग्रामीण भागातील मंडळी हे प्रचंड प्रमाणामध्ये साथ देताना दिसत आहे.